तुम्ही कधी विचार केलाय का, 1000 रुपयाच्या दारूच्या बाटलीमधून सरकार नेमका किती पैसा कमवते? जाहिरातींमध्ये प्या पण जबाबदारीने असं सांगितलं जातं, पण खरी गोष्ट अशी आहे की दारूच्या विक्रीतून सरकारला कोट्यवधींचा फायदा होतो. आज आपण पाहू की एका साध्या बाटलीच्या किमतीमधून सरकारला किती पैसा मिळतो. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरकार दारू विक्रीतून इतका पैसा कसे कमवते? दारूवर सरकार मोठ्या प्रमाणात कर लावते. यामुळेच ही एक मोठी महसूल वाढवणारी उद्योग व्यवस्था बनली आहे. यामागची काही प्रमुख कारणे पुढील प्रमाणे. दारू विक्रीचा बाजार दरवर्षी हजारो कोटींचा असतो. यामुळे सरकारला सतत मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. लोक दारू पिणं सोडत नाहीत. किंमत वाढली तरी विक्री कमी होत नाही, म्हणून सरकार यावर मोठा कर लावते. बहुतेक राज्यांच्या महसुलाचा मोठा हिस्सा दारू विक्रीपासून मिळतो. काही राज्यांमध्ये 30% ते 40% महसूल फक्त दारूपासून मिळतो. दारू विक्रीतून मिळणारा पैसा आरोग्य, शिक्षण यासारख्या गोष्टीसाठी वापरला जातो असा दावा केला जातो, पण प्रत्यक्षात किती खर्च केला जातो हे स्पष्ट नाही. एका दारूच्या बाटलीवर नेमका किती कर लावला जातो? एका 750 ml च्या बाटलीवर सरकार वेगवेगळ्या प्रकारचे कर लावते. हे कर प्रत्येक राज्यात वेगवेगळे असतात, पण त्यांचे काही प्रमुख तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार उत्पादन शुल्क म्हणजेच एक्साइज ड्युटी. हा सर्वात मोठा कर असतो आणि थेट राज्य सरकारच्या तिजोरीत जातो. काही ठिकाणी हा कर 50% ते 70% पर्यंत असतो. दुसरा कर म्हणजे मूल्यवर्धित कर म्हणजेच व्हॅट आणि तिसरा कर म्हणजे स्पेशल कर म्हणजे स्पेशल ड्युटी. हा कर ही राज्य सरकार ठरवतं. तो 5% ते 25% पर्यंत असतो. तर काही राज्यात दारूवर अतिरिक्त सेस किंवा उपकरही लावला जातो. म्हणजेच सरकार एका 750 ml बाटलीमधून साधारण किती पैसे कमवते? जर एखाद्या 750 ml बाटलीची किंमत 1000 रुपये असेल तर त्यातील 400 ते 600 रुपये उत्पादन शुल्क, 100 ते 200 रुपये व्हॅट आणि इतर कर, म्हणजेच सरकारची एकूण कमाई 500 ते 800 रुपये असते. एका बाटलीच्या किमतीपैकी 50% ते 80% पैसा फक्त कर म्हणून सरकारकडे जातो. दारूबंदी आणि काळा बाजार, सरकारला नेमका काय फायदा होतो? काही राज्यांमध्ये दारूबंदी असूनही सरकारला अप्रत्यक्षपणे पैसा मिळतो. काळा बाजारातून दारू महाग विकली जाते. याला काही राजकीय लोकांचा पाठिंबा असतो. दारूबंदी असलेल्या राज्यात बेकायदेशीर विक्रीतून मोठा फायदा कमवला जातो. सरकार असं म्हणतं की हा कर आरोग्य, शिक्षण आणि जनहिताच्या योजनांसाठी वापरला जातो, पण प्रत्यक्षात कोणत्या योजना आणि किती निधी दिला जातो हे स्पष्ट सांगितलं जात नाही. अनेक वेळा हा पैसा इतर राजकीय खर्चांसाठी वापरला जातो. शिक्षण आणि आरोग्यासाठी मोठा निधी मिळत नाही, पण दारूच्या जाहिरातींवर आणि दुकानाच्या परवान्यांवर सरकार भरपूर पैसा खर्च करतं. तर मंडळींनो, सरकार एका बाटली मागे किती पैसे कमवते हे तुम्हाला वयाच्या कोणत्या वर्षी कळाले हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.